नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. बरेच दिवसानंतर आपल्या पुढे येत आहे. आपण सर्वच जाणता की बुद्ध शासनाप्रमाणे संपूर्ण जगामध्ये वर्षवास सुरू झालेला आहे आणि वर्षवास हा भिक्षूंकरता असतो. भिक्षू अधिष्ठान घेत असतात आणि एक विहारांची निवड करून त्या विहारामध्ये तीन महिने बुद्ध धम्म संघाच्या विनयानुसार जीवन व्यतीत करतात आणि उपासक हे त्यांची सेवा करतात. हे आपण सर्वच जण जाणता, पण आज आपण जाणून घेऊया विहार या शब्दाचा खरा अर्थ काय आहे. विहार तीन अक्षरांनी मिळून निर्माण झालेला शब्द म्हणजे विहार. वि अधिक हा अधिक र बरोबर विहार. का बरं बुद्धाने हा किंवा पाली भाषेमध्ये विहार या शब्दाची निर्मिती झाली आणि बुद्ध शासनामध्ये याचं काय इतकं महत्त्व आहे, संक्षिप्तमध्ये जाणण्याचा आपण प्रयत्न करूया. वी वी म्हणजे विहार होतोच, पण वी म्हणजे वीर्य, वी म्हणजे वीर्यवान, वी म्हणजे वीर्यवान बनून राहणे म्हणजेच पुरुषार्थ. दुसरा शब्द आहे हा.
हा या शब्दाचा अर्थ आपण जाणण्याचा जर प्रयत्न केला तर याला हनंती विकारं असे म्हणतात. हा या शब्दाचा अर्थ जर आपण जाणण्याचा जर प्रयत्न केला तर याला पालीमध्ये हनंती विकारं असे म्हणतात. आता हनंती विकारं असे का म्हणतात? कारण ह म्हणजे हनन करणे, विकारं म्हणजे विकार. भिक्षू किंवा उपासक उपासिका या तीन महिन्याच्या वर्षवासाच्या काळामध्ये स्वतःतील विकारांना नष्ट करतात, हनन करतात. जे आपल्यामध्ये विकार आहेत ते विकार दूर करण्याचा प्रयत्न करतात. आणि तिसरा शब्द म्हणजे र. र म्हणजे रतिंदव मतिंदितो, म्हणजे दिवस रात्र कार्य करणे. आणि दिवस रात्र कुठले कार्य करणे? पहिला कार्य वीर्यवान बनणे आणि दुसरं कार्य म्हणजे आपल्या स्वतःतील विकारांची नष्ट करणे. हे दोनच कार्य वर्षावासामध्ये विहार ह्या शब्दातून महत्त्वपूर्ण आहेत. बुद्धांनी तीन प्रहरी सांगितल्या आणि ह्या तिन्ही प्रहरीमध्ये आपण जागृत अवस्थेमध्ये राहणे गरजेचं आहे. जागृत अवस्था म्हणजे वीर्यवान बनणे, विकारांची उत्पत्ती न होऊ देणे म्हणजेच विकारांना नष्ट करणे आणि सदैव सतीचं स्मरण करणे. आपली सती, स्वतःची सती.
आणि म्हणून ह्या विहार ह्या शब्दाचा अर्थ पालीमध्ये इतका गांभीर्यपूर्ण आहे. ध्यान साधनेच्या माध्यमातून वीर्यवान बनणे आणि ध्यान साधनेच्या माध्यमातून आपल्या विकारांची उत्पत्ती होऊ न देणे म्हणजेच विकारांना नष्ट करणे. साधू नमबुद्धाय. आज फक्त एवढंच. नंतर आपण दुसऱ्या विषयावरती परत बोलूया. आपला सर्वांना वर्षवासाच्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.